धुळे शहराची जीवनदायिनी असणाऱ्या पांझरा नदी प्रदूषित झाली असून रिपीट धुळे शहराची जीवनदायिनी असणारी पांझरा नदी प्रदूषित झाली असून मोठ्या प्रमाणात पांझरा नदीच्या पात्रात कचऱ्याचं साम्राज्य पडल्याचं दिसून आलं आहे. महानगरपालिकेचा कचरा नदीपात्रात आणून टाकला जात असल्याचा आरोप शिवसेनेने केला आहे. मनपाच्या दुर्लक्षतेमुळे पांझरा नदी पात्राचे नैसर्गिक स्रोत नाहीसे होत असल्याची माहिती शिवसेनेचे धीरज पाटील यांनी दिली आहे. दरवर्षी मोठा गाजावाजा करत पांझरा नदीपात्र स्वच्छ करण्याची मोहीम महानगरपालिका हाती घेते. मात्र स्वच्छता मोहीम राबवून देखील नदीपात्र प्रदूषित कसं, कचऱ्याचं साम्राज्य कसं, असा सवाल शिवसेनेच्या वतीने करण्यात आला असून नदीपात्र स्वच्छ करण्याची मागणी करण्यात आली आहे.
जिल्ह्यात अ, जीवनदायी समजली जाणारी पांझरा नदीचा उगम अ, साक्री तालुक्यातील पिंपळनेरच्या लंगडी भवानी या डोंगरामध्ये होतो. जवळपास दीडशे किलोमीटरचा प्रवास करून ही नदी तापी नदीला त्या ठिकाणी मिळत असते. पण जसजसा प्रवास इथं धुळे शहराकडे होतो त्या दहा ते बारा किलोमीटर अ, प्रवासामध्ये ती धुळे शहरात जाते आणि या दहा ते बारा किलोमीटरच्या अंतरामध्ये या नदीच्या पात्रामध्ये सर्वीकडे अ, आपण आता घाणीचे साम्राज्य या ठिकाणी बघू शकतात. मना महानगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी डॅबरेज असेल, कचरा असेल तो नदीच्या पात्रामध्ये आणून टाकला जातो आहे. नदीचं पाणी आज या ठिकाणी अ, प्रदूषित झालेलं आहे. बऱ्याच ठिकाणी नदीच्या पाण्याला फेस आलेला आपण या ठिकाणी बघू शकतो. वास्तविक पाहता Water Resources of Khandesh Region Water Resources of Khandesh Region या पुस्तकामध्ये पांझरा नदीच्या फळबागायत सिस्टीम बद्दल त्या ठिकाणी उल्लेख केला गेलेला आहे. साक्री तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारे या नदीचं संगोपन केलं गेलेलं आहे. फळबागायत सिस्टीमवरती हजारो हेक्टर बागायत त्या ठिकाणी फुलवली जाते. पण धुळे महानगरपालिकेची उदासीनता या ठिकाणी आपण बघू शकतात. या उदास या उदासीनतेमुळे पांझरा नदीचे नॅचरल रिसोर्सेस जे आहेत ते या ठिकाणी खराब होत आहेत आणि जे पर्क्युलेशन पाण्याचं व्हायला हवं ते पर्क्युलेशन आज या ठिकाणी होताना आपल्याला दिसत नाही आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये धुळे महानगरपालिकेने या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा कचरा टाकू नये, तसेच या प्रदूषण अ, युक्त पाण्यासाठी त्यांनी लवकरात लवकर उपाययोजना करावी अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. दरवर्षी मनपा अ, हजारो अ, रुपये, लाखो रुपये या पा- पांझरा नदीच्या स्वच्छतेसाठी या ठिकाणी खर्च करत असते, पण त्यातून आउटपुट जे आहे ते शून्य या ठिकाणी निघतंय.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.